प्रयत्न महायुती सरकार करत आहे का?
100% हे प्रयत्न माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब करतायत. आणि काय आहे की विलासरावांच्या नंतर, गोपीनाथरावांच्या नंतर आणि मधल्या कालावधीत अशोकराव चव्हाण साहेबांनी सुद्धा प्रयत्न केले, शंकरराव चव्हाण साहेबांनी आमचं इरिगेशन चांगलं केलं, परंतु आत्ता अशोकराव चव्हाण साहेबांच्या नंतर, विलासरावांच्या नंतर, गोपीनाथरावजींच्या नंतर या मराठवाड्याला पाणी मिळालं पाहिजे, मराठवाडा सुधारला पाहिजे, मराठवाड्यामध्ये वॉटर ग्रीड झालं पाहिजे, पश्चिम वाहिन्याचं पाणी हे मराठवाड्याच्या तुटीच्या खोऱ्याकडे वळवलं पाहिजे, कृष्णा खोऱ्याचं 23.66 TMC पाणी मराठवाड्याच्या आमच्या वाट्याचं हक्काचं दिलं पाहिजे. ही सगळी अतिशय उत्तम भावना जर या राज्यामध्ये कोणाची असेल तर ती आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांची आहे. म्हणून आशा ह्या फक्त देवेंद्र फडणवीस साहेबांकडनं आहे.
Thank you.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.